इथला अनुभव फारच वेगळा आहे. आम्ही जेव्हा एंटर केलं किंवा आमचा प्रवास फार मजेशीर झाला इथंपर्यंत येण्याचा, की काय असेल, अरे बापरे, एवढ्या अवघड रस्त्यातून निघालोय असं सगळ्यांच्याच मनामध्ये होतं फारच. आणि आल्यानंतर जे आम्हाला सरप्राईजेस मिळत गेली ती खूपच छान होती. जे काही आर्किटेक्चर माळी सरांनी इथे डेव्हलप केलेलं आहे, तुमच्या ज्या संकल्पना आहेत त्या सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी जे जे काही प्रयोग केलेले आहेत ते खूपच प्रशंसनीय आहेत.
सो हे मुलांना तसं बघून खूप वर्ष झाली, खूप लहानपणी त्यांनी बघितलेलं असेल. सो एक हा खूपच चांगला अनुभव आहे. आर्किटेक्चरली बिल्डिंग म्हणाल तर सगळ्या बिल्डिंग्स खूप छान आहेत. बेसिकली तुम्हाला म्हणजे लाईट आणि फॅन, म्हणजे अंधार पडल्याशिवाय लाईट लागणारच नाही आहे, इतका व्यवस्थित लाईट आहे. आणि जो ट्रान्सफर ऑफ लाईट म्हणतोय एंट्रीपासून आत येताना, तो सुद्धा खूपच सुंदर आहे. म्हणजे तो अनुभव खूप छान आहे. काल त्यांनी आम्हाला एक्सपिरियन्स करायला लावलं, अतिशय सुंदर अनुभव.
जेवण तर अप्रतिम आहे. जेवणाच्या बैठक व्यवस्था तर खूपच सुंदर. <laughs> Thank you.